माहिती तंत्रज्ञानाची विविध काय आहेत? साधने आहेत. तर कोणकोणती आहेत माहिती तंत्रज्ञानाची साधने?
कम्प्युटर.
कॉम्प्युटर, बरोबर. आणि इंटरनेट आणि मोबाईल
इंटरनेट, मोबाईल,
संगणक.
आणि
मोबाईल फोन.
लॅपटॉप.
लॅपटॉप. तर बघा, माहिती तंत्रज्ञानाची विविध काय आहेत? ही साधने आहेत की ज्याद्वारे आपल्याला काय मिळते? माहिती मिळते. मला सांगा, आपल्या आधुनिक काळात माहिती संप्रेषण संप्रेषण करण्यासाठी आपण कशाचा वापर करत होतो? तर पोस्टाचा, म्हणजे पत्र लिहून किंवा माणूस काय करत होतो, एखादा निरोप द्यायचा असेल तर तो काय करत होता? चालत जाऊन कोणाला तरी तो काय करत होता? निरोप देत होता. पण आत्ताच्या युगात, आधुनिक युगात असं आहे का? नाही. तर आधुनिक युगामध्ये काय आहे? तर माहिती संप्रेषण संप्रेषणासाठी आपण मोठ्या प्रमाणात कशाचा उपयोग करतो? मोबाईलचा उपयोग करतो.
मोबाईलचा.
तर मोबाईलचा उपयोग कोणकोणत्या कारणासाठी होतो?
आपल्याला एखादी ठिकाण बघायचं असेल तर त्याच्या आपण लोकेशन बघू शकतो.
लोकेशन.
हां.
हा, आणि
आणि काय तर आपल्याला नवीन गोष्टी माहिती, हां.
माहिती सर्च करण्यासाठी Google search.
हा, बरोबर. तर बसा खाली बघा.
हां, काय तर पकवान.
हा, तर मोबाईलचा उपयोग जो आहे तो आपण एका ठिकाणाहून दुसरी दुसऱ्या ठिकाणापर्यंत आपण काय करतो? माहिती काय करतो? पोहोचवू शकतो. जर आपल्याला एखाद्याला निरोप द्यायचा असेल तर आपण काय करतो? मोबाईलचा उपयोग करतो. त्याचप्रमाणे आपण काय करतो? मोबाईलद्वारे आपण काय करतो? नंबर डायल करतो आणि एखाद्याला काय करतो? फोन लावतो आणि एखादी माहिती आपण काय करतो? तिच्यापर्यंत पोहोचवतो. बरोबर आहे. आता बघा, मोबाईल मुळे काय झालेलं आहे की मुलांना सुद्धा काय झालेलं आहे, माहि अभ्यासासाठी सुद्धा मोबाईलचा काय आहे? उपयोग आहे. त्याचप्रमाणे मोबाईलचा उपयोग उपयोग पण आहे आणि काय आहे? दुष्परिणाम पण आहे. लहान मुलं जी आहेत ती मोबाईलमुळे काय झालेलं आहे? त्यांच्या डोळ्याला, त्याचप्रमाणे बुद्धीला त्यांना काय झालेलं आहे? परिणाम होत आहे. मोबाईलचा उपयोग काय आहे? फक्त आपण काय करायचं आहे, आपल्याला माहिती जर मिळवायची असेल तर आपण काय करतो? ह्या मोबाईलचा उपयोग करतो. तर बघा, आता आपण विविध प्रकारचे बघा कॅल्क्युलेटर म्हणजे हिशोब करण्यासाठी आपण पहिला काय करत होतो? पेनाचा वापर करत होतो, वहीचा पानाचा वापर करत होतो. पण आता असं आहे का? नाही. फक्त ह्या एका मोबाईलमध्ये काय काय आहे? कॅल्क्युलेटर आहे, बरोबर आहे, घड्याळ आहे, त्याचप्रमाणे यूट्यूब आहे, त्यावर आपण माहिती सर्च करू शकतो. त्याचप्रमाणे गुगल आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आता नवीन पद्धत म्हणजे पाठ्यपुस्तकामध्ये काय आहे? बारकोड आहे, बरोबर आहे. आणि जर आपल्याला सविस्तर माहिती जर पाहिजे असेल तर त्या बारकोडवर आपण काय करतो? स्क्रॅच करतो,
त्यांना द्या.
इस
स्क्रीनशॉट मार स्क्रीनशॉट हे करून आपण काय हा क्लिक करून, हा त्यावर क्लिक करून सर्च केलं की आपल्याला त्या पाठ्यांशाची काय होते?
नाही, त्यावर हे सर्च कर हां.
आपल्याला पूर्ण माहिती आपल्याला काय होते? मिळते. हां, तर बघ, समजलं तुम्हाला? म्हणजे मोबाईल हे काय आहे? आपल्या जीवनातील काय आहे? महत्त्वाचा हा घटक बनलेला आहे.
अतिमहत्त्वाचा घटक आहे आहे.